इथं मी आले होते, माझी मुलगी खूप आजारी होती. खूप.
बरं ताई, तुम काकू तुमचं नाव काय?
उर्मिला सोपान शिंदे.
कुठून आलात तुम्ही?
राजपुरी, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
बर, आता शिरूरमध्ये V I P magical physio क्लिनिकमध्ये आलात, काय त्रास होता तुम्हाला?
हो. मला कंबरदुखी, गुडघेदुखी.
कंबरदुखी कुठे किती दुखायचे?
खूप दुखत होतं माझं पण.
खूप म्हणजे काय काय काम करता येत नव्हतं का? काम करता येत होतं किंवा कसं?
काम करत होते, पण खूप आस्ते आस्ते काम करायची मी.
हां, हळूहळू काम करायचे का?
हां.
ज- जोरात केलं काय व्हायचं?
खूप दुखायचं, म्हणजे चालायला पण जमायचं नाही आणि वाकून काम करायला पण जमत नव्हतं.
अरे बापरे, वाकून काम करायला जमत नव्हतं. हे किती दिवसांपासून त्रास होता?
दोन तीन महिने झालं आता.
आत्ताच त्रास चालू झाला.
हां.
बरं, मग इथे हा पत्ता कसं काय कळाला तुम्हाला?
हा, माझा माझी मुलगी खूप आजारी होती.
हं,
म्हणजे तिला झोपून होती डायरेक्ट ती. तिला असं उठता बसता पण येत नव्हतं.
हं, हं,
आणि मग माझ्या मुलांनी इथला पत्ता सांगितला, त्याचा मित्रच होता.
हं.
ते त्याच्यामुळं इथला पत्ता कळाला आम्हाला.
बर
आणि मग माझ्या मुलीला इथं आणली आणि ते माझ्या मुलीला खूप फरक पडला. म्हणजे हे इथल्या याच्यामुळं खूप, म्हणजे ती पूर्णपणे शंभर टक्के बरी झाली.
बर, काय काय त्रास होता मुलीला?
तिचे एक बाजू पूर्णपणे दुखत होती, डोक्यापासून तर पायापर्यंत.
डोक्यापासून डोके, मान, हात, खांदा, पाठ, कंबर, खुबा, पाय, गुडघे सगळे एक बाजू दुखत होतं, डावी बाजू.
हात, सगळं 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 पूर्ण. सगळं एक बाजूचं दुखत, डाव्या बाजूचं.
हा, तर मग अं, त्यांना कुठे कुठे दाखवलं का याच्या आधी?
खूप खूप दवाखाने फिरलो आम्ही पुण्यामध्ये, परत मावळामध्ये, तिकडं आमच्या तिकडं पण खूप दवाखान्यामध्ये सांग दाखवलं, पण तिथं फक्त एवढंच सांगितलं की याच्यावर काहीच इलाज होणार नाही म्हणून.
बर, अजून काय काय सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी काय घरी न्या म्हणून सांगितलं.
हं,
गोळ्या वगैरे काहीच दिल्या नाही. गोळ्या खाऊन पण फायदा नाही म्हणले.
हं. अरे बापरे,
तुम्ही दोन वर्षामध्ये डोक्यावर परिणाम होईल म्हणले, असे बोल.
असं पण सांगितलं होतं.
हो, असं पण सांगितलं.
आणि नर्सरी वगैरे विकावी ते काय सांगितलं होतं?
हा, म्हणजे सगळे तुम्ही किती पैसा घालवला, तुमची पूर्ण प्रॉपर्टी विकली तरी काही फ फरक पडणार नाही म्हणून.
हं, असं त्यांनी सांगितलं होतं.
हो.
आता ताईला क- किती फरक आहे?
शंभर टक्के पूर्ण फरक पडला तिला.
किती दिवसात?
आज किती वीस वीस दिवस झाले आज.
विसावा दिवस. विसावा दिवस आहे, विसाव्या दिवसात फरक पडलेला आहे.
हा.
आता काम करतात. आधी आधी कशी होती अवस्था?
हा कर झोपून होती डायरेक्ट.
डायरेक्ट झोपून होती. आपल्याकडे आणलं होतं तेव्हा तुम्हाला वाटलं होतं का आपल्याकडे ताई बऱ्या होतील?
नाही नाही. असं म्हणजे असं पहिल्यांदा आलो तेव्हा असं वाटलं की इथं काय इलाज करणार आहे एवढं.
मग कसं काय आणलं? <laughs> हा, एवढे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एवढे सुविधा असतात, इंजेक्शन्स, गोळ्या, औषधे, मोठे मोठे डॉक्टर्स, तिथे फरक नाही तर इथे या छोट्या जागेवर काय फरक पडणार असं तुम्हाला वाटलं होतं?
हा. हा, तसं वाटलं तसं, पण न दोन दोन दिवस, तिसऱ्या दिवशी तिला थोडा फरक पडला.
हां, ते किती दिवस वाटत होतं? हां,
त्याच्यानंतर थोडा थोडा फरक पडला, आता पूर्णपणे क्लिअर झाली.
आता पूर्ण क्लिअर. आता काम वगैरे करतात ते?
हा, करतात.
आणि तुमचा त्रास कसा आहे गुडघ्याचा, आता मणक्याचा?
माझा
तुम्ही किती दिवस आले होते कंबर आणि गुडघ्यासाठी माझ्याकडे?
चार दिवस, आजचा चौथा दिवस आहे.
चौथा दिवस. चार दिवसात तुम्हाला किती टक्के फरक पडला?
पूर्ण क्लिअर झाले मी.
पण तुमचा त्रास एवढा होता की तुम्हाला चालता येत नव्हतं. मग तुम्ही उपचार घेतला का कुठे?
चालतं. कुठंच नाही घातला. माझ्या मुलीचा एवढा आजारी होती, त्याच्यामुळं मला ते मुलीमुळं माझा आजार पण मला काहीच वाटत नव्हतं.
का नाही घेतला? मुलीमुळे. आणि मुलगी जेव्हा बरी व्हायला लागली मग तुम्हाला तुमचा आजार जाणवायला लागला.
लय खूप जाणवायला लागला.
<laughs> बरं, मला ताईने तर सांगितलं होतं तुमच्या मुलीने की अजून एक दोन हॉस्पिटल्स पण शोधून ठेवले होते घरच्यांनी, तरी ते फरक नाही पडला तर, हा ना.
हा. तर हा शोधून ठेवलं.
पण इथे तुम्ही मुंबईला जाणार होते तिथे काय उपचार होता?
तिथं ऑपरेशन करणार होते, बाकी काय नाही.
ऑपरेशन करणार होते, गॅरंटी
गॅरंटी नव्हती सांगितली.
तरी तुम्ही करायला तयार झाले होते?
हा, आम्ही तरी काय तयार झालतो.
अरे बापरे,
लहान लहान मुलं होती, मग काय नाही काय कुठंतरी न्यायचं, काहीतरी करायचं.
कुठेतरी बरंच करायचं, चांगलं झालं पाहिजे.
हा, असं चालू होतं. हो.
बरं, तुम्हाला काय वाटतंय आता हे गोळ्या औषध नसताना आपण बरं केलंय तर हे परफेक्ट डॉक्टर इथे तुम्हाला विश्वास होता का की लोकांना काय सांगायचं आपल्या physiotherapy उपचाराबद्दल?
आत एकदम परफेक्ट डॉक्टर आहे इथे. हो.
तुम्हाला
आता मला असं सांगायचे की ज्याचं असं काही दुखत असेल त्यांनी डोळं झाकता इथं यावं आणि इलाज करावा.
डोळे झाकून इथे यायचं आणि इलाज करायचा, मग फरक पडेलच का?
इलाज करून घ्यायचा. पडेनच एकदम, हा, पूर्ण गॅरंटी.
पडेलच. म्हणजे आता ताई जी मी ऐकलं होतं की इथे येण्यापूर्वी सगळे पाहुणे आले होते भेटायला, का बरं आले होते
सगळे पाहुणे म्हणजे डॉक्टर बोलले की खायला प्यायला घाला तिला, ती थोड्या दिवसाचीच पाहुणी म्हणून.
असे म्हटले होते?
असे डायरेक्ट डॉक्टरने सांगितलं.
म्हणजे अवस्था पण तशी होती का उगीच सांगितलं होतं डॉक्टरने?
अवस्था नाही, अवस्था पण तिची तशी होती, म्हणजे ती डोळं पण उघडत नव्हती, अशी झोपूनच होती.
झोपूनच होती म्हणून सगळे पाहुणे येऊन बघून गेले.
येऊ येऊन बघून गेले. आणि आता पाहुण्यांना फोन करा येतात ना, म्हणतात असं काय केलं की एवढं एकदम क्लिअर झाली म्हणून, वीस दिवसात असं काय झालं.
हां, वीस दिवसात बरं असं काय केलं असं विचारतात, मग काय सांगता तुम्ही त्यांना?
हो. आम्ही सांगितलं डॉक्टर एकदम भारी आहे आणि विलाज पण एकदम भारी करतात ते.
बर बरं, डॉक्टर म्हटल्यावर एक असतं ना की का केस पांढरे, गॉगल, म्हातारा माणूस असं बसलेला खुर्चीवर, असं एक डॉक्टर म्हटलं असं एक इमेज असते.
असते ना.
तर जेव्हा तुम्ही माझ्याकडे आले होते आणि असंच तुमच्याच मुलाच्या वयाचं मी, आम्ही एकत्रच शिकलोय, तर तुम्हाला विश्वास कसं काय बसला सुरुवातीला?
हो.
का नव्हताच विश्वास?
नाही, विश्वास म्हणजे आता कुठंतरी डॉक्टरकडे न्यायची बाबा काहीतरी.
म्हणजे इथं इथून झालं का पुढे, पुढून झालं का पुढे, असं डोक्यात होतं.
पुढे होतं ना थोडंसं.
म्हणजे असंच चालू होतं एकंदरीत ताईचं.
हा, असंच चालू होतं.
ओके, म्हणजे दुखायला लागल्यानंतर बरं होईल असं तुम्हाला वीस दिवसांपूर्वी वाटलं होतं का? त्यांचं जे दुखणं आहे एवढं, म्हणजे यांच्या दुखण्यामुळे तुम्ही तुमचं पण दुखणं विसरले होते.
अ, दुखणं नाही, विसरले होते माझे पण. माझं एवढं दुखत होतं ना, मी असं म्हणजे लक्ष देत नसं, कारण तिची लहान लहान मुलं आणि तिला सांभाळायची परत.
हां, ते सांभाळणं, अजून ताईला ताईला पण चालतं वगैरे येत नव्हतं.
हा, तिला धरून न्यायची.
ताई ताईला धरून आणलं होतं ना आपल्याकडे?
हो, धरून आणलं होतं, हो.
ताईला म्हणजे व्यवस्थित बसता सुद्धा येत नव्हतं जास्त, कसं तरी आणलं होतं, डोकं वगैरे जाम होतं, ताईला बोललेलं कळत नव्हतं, म्हणजे ताई फोनवर पण बोलत नसायची ना?
नव्हतं येत बसता, नव्हतं येत. हो. नव्हतं कळत. नाही नाही, फोनवर पण नाही. फोनवर जर बोलली ना ती, लय डोकं दुखायचं तिचं.
हां हा, मी तिच्या भावाला म्हणजे माझ्या मित्राला मी बोललो होतो, म्हटलं तुला विश्वास बसला का ताई बरी झालेली?
हो.
तर तो बोलला की पहिले दोन चार दिवस विश्वासच नाही बसला, पण जेव्हा मी सहा सात दिवसांनी तेव्हा मी चिडवायचो, चिडवल्यावर ती माझ्याशी भांडायला लागली, तेव्हा मला विश्वास बसला.
हो.
म्हणजे एक भावनिक वाक्य त्याने मला ते खूप लागून गेलं ते. आणि त्याची बहीण काय आणि माझी बहीण काय, पण बरी झाली ते आणि देवाने
हो. खूप म्हणजे आज खूप खुश आहे आम्ही, खूप म्हणजे सगळेच, आमचे नातेवाईक पण, तिचा भाऊ पण आणि तिचे वडील पण खूप खुश आहे.
सगळे नक्की आमच्या सेवेत काही कुठे कमी पडली पडली असेल तर <laughs> बर, आमच्या physiotherapy बद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
हो. नाही, काहीच नाही, एकदम नाही नाही नाही.
म्हणजे
मला तर वाटतंय कुणी जरी असा आजारी असेल ना, अशा म्हणजे नसांबद्दल त्यांनी इथे येऊन.
आपल्या उपचाराचा साईड इफेक्ट आहे का?
काही नाही, एकदम व्यवस्थित आहे.
साईड इफेक्ट काहीच नाही?
काहीच नाही.
जसं गोळ्या औषधांचा साईड इफेक्ट असतो.
हा होतो, त्याने होतो.
गोळ्या किती खाल्ल्या ताईंनी आतापर्यंत?
ते तिने तर इतक्या गोळ्या खाल्ल्यात ना, बापरे, तीन वर्षापासून दवाखाना करते, तीन वर्षापासून.
आणि आपल्याकडे येण्याआधी दोन वेळा बेशुद्ध पण झाली होती ना?
बेशुद्ध पण पडली होती दोन वेळा.
म्हणजे त्यांना I C यूमध्ये वगैरे ॲडमिट केलं होतं थोडे दिवस.
हो केलं, हो केलं होतं.
त्यांना पॅरालिसिस कधी झालेला आहे?
पॅरलेस दोन दोन तीन वर्ष झालं.
दोन तीन वर्ष झाले त्यांना तेव्हापासून त्रास.
नाही, तीन वर्ष प त्या तीन तेव्हा एकदा झालता.
तीन वर्ष झालेत ना तेव्हा ते.
त्याच्यावर मुलगी तिची लहान होती, दोन महिने, दोन तीन महिन्याची होती त्यावेळेस एकदा झालतं.
हां, म्हणजे दोन पॅरालिसिस झाले.
दोन वेळा, दोन वेळा झालं तिला.
त्याच्यामुळे अजून डोक्यात की आता एवढं झाले, आता अवघड आहे जगायचं, असंच तुमच्या डोक्यात होतं का?
हो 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 ना. आणि
बरं, मग जेव्हा जेव्हा तुम्हाला कळायला लागलं आता ताई काम करायला लागली, तेव्हा काय भावना आली तुमच्या डोक्यात, काय आले विचार?
मला खूप बरं वाटलं, म्हणजे की तिची मुलांना तिने सांभाळलं तरी मला लय बरं वाटलं की बाबा तिच्या मुलीला घेता यायला लागलं तिला. ती मुली लहान मुली दीड वर्ष दो एक वर्षाची मुलगी, तिला घेता पण येत नव्हतं आणि आता तिला पण घ्यायला घेते व्यवस्थित, फिरवते तिला बाहेर बिर वगैरे नेती. मग बरं वाटलं मला तिला बघून, ते माझ्या डोळ्यात पाणी आलं की माझी मुलगी चांगली झाली बाबा, बरी झाली.
बरं, काही काही पेशंट बोलतात की physiotherapy आहे, एवढी फी जास्त, काही काही म्हणतात.
नाही नाही, काहीच फी नाही आहे.
तर
मी तर म्हणते काहीच नाही आहे. आज जे झोपलेला माणूस जर चालाय बोलायला लागते तर काहीच नाही, त्याच्यामुळं काहीच नाही मी तर म्हणते.
ऑपरेशनला किती गेले असते कमीत कमी?
ऑपरेशनला कमीत कमी तीन चार लाख रुपये गेले असते.
आत्तापर्यंत किती गेलेत का नाही गेलेत?
आतापर्यंत भरपूर गेले, तीन चार लाख रुपये तरी गेले असेल आतापर्यंत.
कमीत कमी तीन चार लाख आत्तापर्यंत गेले असते.
हो हो.
आणि अजून ऑपरेशन सांगितलं होतं त्याच्यात तीन चार गेले असते.
आणि ते याला पण तीन चार लाख रुपये गेले असतील.
आणि त्याच्यात गॅरंटी दिली नव्हती, डायरेक्ट डॉक्टरने सांगितलं होतं,
गॅरंटी पण नाही, कोमात जाऊ शकते असं पण सांगितलं.
असं पण सांगितलं होतं.
हो.
एकंदरीत तुम्ही आपल्या उपचारावर खुश आहात ना?
खूप खुश आहे, खूप.
Thank you, thank you.